बघाया मिळत राऊळ या झाडून बघाया झाडून. ताज्या बघा पाण्याचा बघाया पाण्याचा सीताराया मारे लावे बघाया मारे लावे. नागाव या गावचावे बघाया गावचावे कराड्याच्या कोळीचावे बघाया कोळीचावे. राजा राम नावाचावे बघाया नावाचावे राजा राम नावाचावे बघाया नावाचावे. राम नावाचे. हे भक्त माझ्या देवाचावे बघाया देवाचावे वेगळ बघा सीदाचावे बघाया सीदाचावे. हे देवायाचा भाविक वे बघाया भाविक वे वव्यायाचा नादिक वे बघाया नादिक वे. शक्ती दादा प्रमाण वे बघाया प्रमाण वे भक्ती केली देवाला वे बघाया देवाला वे. हे मंडळाच्या वतीन वे बघाया वतीन वे आभाराचं मांडल वे बघाया मांडल. हे डिंपल येतय गालावरी दिवाना मनाला करतय माझं काळीज रुतलय तुझ्या मधी तुझ्याच माग पडतय. हे डिंपल येतय गालावरी दिवाना मनाला करतय माझं काळीज रुतलय तुझ्या मधी तुझ्याच माग पडतय. नीतीने त्या वेळेला
दसरा नीती नियमाप्रमाणे जसं दामाजी पंतांना हरी पांडुरंगाचं उभावड देऊळ राहून लोटलं त्यावेळेला.
आणि बाबा ताज्या पाण्यानं हरी पांडुरंगाला आंघोळ घालायला ताज्या पाण्याचा शिताळा द्यायला.
दसरा नीती नियमाप्रमाणे जसं देवाला ताज्या पाण्यानं जसं दामाजी पंतांना आंघोळ सवळान घातलं, देवासाठी फुलं घातली त्यावेळेला.
देवासाठी आणलेली ताजी फुलं बाबा त्या देवाला त्यानं व्हायला.
शाहीर, जगाच्या पाठी बघायला गेलं तर देवाची सेवा कोण पण करते.
हा. बरोबर आहे.
पण आई वडिलाची सेवा करताना खालवर होते.
खालवर होतोय हो. जोपर्यंत लगीन होत नाही मुलग्याचं तोपर्यंत आई वडील माझं, भाऊ माझा, बहीण माझी.
बरोबर आहे. माझी,
आणि जेव्हा काय त्या भागदाराचं लग्न झाल्यानंतर माझी गुणाची बायको, बरोबर आहे की नाही, तेव्हा आई वडिलाचा ध्यास मनात जातोय, विसर पडतोय.
चिमणी बरोबर आहे. जातोय, आई वडिलाचा विसर पडतोय. बरोबर आहे.
ह्या जगाच्या पाठीवर आई वडिलाचं प्रेम थोर आहे, जाणलं मांडलं तर आहे, नाहीतर तोंडावलं कुठं तरी, कानावर आणि कानावलं कुठं तरी, वाऱ्यावर कुठं तरी सण होईन झाल्यानंतर ते कुठं तरी एखाद्या खोपड्यावर.
वाऱ्या. बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही राव? पण आई वडिलाची सेवा केली तर 33 कोटी देव प्रसन्न झाल्याशिवाय राहतील का हो?
जाणारच.
आई वडिलाची नाही सेवा केली 33 कोटी देव खायल्या बाजून हाणल्याशिवाय राहणार का?
बरोबर आहे.
हाणल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या जगाच्या पाठीवर आई वडिलाचं प्रेम थोर आहे. एक सुंदर आपण धनगर गाण्यात आपण कवन गाऊन दावायचं आहे. म्हणून काय म्हणले, आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आणि आई माझी मायेचा सागर, तिने दिला जीवन आकार. आई माझी मायेचा सागर, तिने दिला जीवन आकार. तडपत्या उन्हात रखरखत्या रानात, राहिलीच तू ग माझ्यासाठी कष्टाच्या घामात.
आई वडील, आई वडील.
तडपत्या उन्हात रखरखत्या रानात, राहिलीच तू ग माझ्यासाठी कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे पासने. आई माझी मायेचा सागर, तिने दिला जीवन आकार. आई माझी मायेचा सागर, तिने दिला जीवन आकार. नवाची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. नवाची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभ्या आयुष्य जगेन, या देवापाशी सुद्धा आई तुलाच मी मागेन. आई माझी मायेचा सागर, तिने दिला जीवन आकार. आई माझी मायेचा सागर, तिने दिला जीवन आकार. कोल्हापूर जिल्ह्यात कुपीर माझं गाव, आई वडिलाचं कवन गायलं काशीनाथ शाहीर नाव. कोल्हापूर जिल्ह्यात नागाव माझं गाव, आई वडिलाचं कवन गायलं धना शाहीर नाव. अव गुरुच्या चरणावरी नित्य राहतो पाठीवरी, मी बंधन तो प्यार का बंधन है जन्मों का संगम है. बंधन तो प्यार का बंधन है जन्मों का संगम है. देवासारख्या देवाची त्यानं सेवा करायला त्या दामाजी पंतानं.
जसरा दामाजी पंतानं नीतिनियमाप्रमाणे जसं हरी पांडुरंगाला उदुदुब गाठलं त्या जाग्याला.
दोन्ही हात जोडलं देवाच्या चरणावर, त्यानं मस्तक ठेवलं आणि देवाचं दर्शन मोठ्या आवडीनं घियाला.
जसं नीतिनियमाप्रमाणे दामाजी पंत वाढला होता चालाला त्यावेळेला.
जसा दामाजी पंत निघून गेला, धनाजीराव देवाची सेवा पूजा करून आपल्या घरवाड्याला.
जसरा नीतिनियमाप्रमाणे जसं दामाजी पंत हरी पांडुरंगाची सेवा लागला होता करायला, पण दिवसामागून दिवस लागला होता सरायला.
करत्या सेवेला धनाजीराव 2-12 वर्षे हुयाला.
पुण्या एका दिवसाला काय लागलं होतं घडायला त्यावेळेला.
पुण्या एका या दिवसाला, पुण्या एका या दिवसाला दामाजीच्या वाड्याला, दामाजीच्या वाड्याला. एक वायाच गाव जमा गोळा झाल्यात हा. घरच्या लिकीव सासू घरच्या सुनावे वाड्यामध्ये जमाव जमा गोळा झाल्यात हा. हे बोलायला लागल्या कोणाया त्या राणीला
पैसे द्यायचा आहे, व्हिडिओ कर.
हातव जोडूया,
पैसे देताना व्हिडिओ कर. हा, बटन बिटन दाब. 50 रुपये द्यायला.
डोळ भरून हेगड सिद्ध पाहूया,
नाव घेतलं की नाही, नाव घेतलेलं ऐकू आलं पाहिजे.
त्याच चांग भला बोलूया, चांग भला बोलूया,
तुझं नुसतं नाव घेताना करा, व्हिडिओ कर, मग पाठवायचं लगेच.
हे चांग भला बोलूया, चांग भला बोलूया.
सगळं पाठवायचं.
नीतीने त्या वेळेला
जसरा नीतिनियमाप्रमाणे दिवस लागलं होतं सराला आणि महिने लागलं होतं भरायला मात्र त्या जाग्याला.
काही महिने भरल्यानंतर त्यावेळेला दामाजीचा नेम आगळा होता. धनाजीराव जसा तो हरी पांडुरंगाच्या रावळाला गेला, त्यावेळी बाबा गोनाईच्या वाड्याला माया घरच्या लेकी सासू घरच्या सुना सर्व गावाच गाव जमा गोळा व्हायला आणि लागल्यात काय बोलायला त्या गोनाई राणीला.
जसरा सासूवरच्या सुना जसं माया घरच्या लेकी जसं गोनाई राणीला लागल्या बोलायला, भद 12 वर्ष तुझा पती हरी पांडुरंगाची सेवा करतोय त्यावेळेला.
हरी पांडुरंगाची सेवा लागलाय करायला, 12 वर्षी झाल्यात सेवेला, परंतु मूलबाळ नाही तुमच्या बाबा पोटाला, वंश नाही तुमच्या दिरबाला, म्हणून तुमचा काय वांजुटा म्हणून इथं राहण्याचा उपयोग होणार नाही.
सासू घरच्या सुना जसं माया घरच्या लेकी लागल्या बोलायला, पण जसं गोनाई राणीनं बोलणं ऐकून घेतलं, गोना राणीला लागलं तर वाईट वाटायला त्यावेळेला.
वाईट वाटलं त्या वेळेला नीतीच्या नियमान आता काय करावं आता ह्या दैवगतीला, आणि आता बाबा कुणीकडे जावं आणि कुणीकडे आता पळावं.
बोलणं ऐकून घेतलं, वाईट वाटलं होतं जीवाला. नीतिनियमाप्रमाणे दामाजी पंत निघून आला घर वाड्याला त्यावेळेला.
सवळाच्या पाऱ्याला या पाऱ्याला दामाजी या पंत या पंत बिव निघून तयाला या निघून तयाला या आपल्या घर या वाड्याला, आपल्या घर वाड्याला. बघा या धावता नागावा बघा धावता, रानग्याच्या कुळीचा रानग्याच्या कुळीचा. नागेश भाऊ नावाचा या नावाचा वे मेंढका माझ्या मेंढी बघा माऊलीचा वे. जोडीदार माझ्या संघाचा, जोडीदार संघाचा, जोडीदार माझ्या संघाचा, जोडीदार संघाचा. देवायाचा या भाविक वयाचा नादिक, देवायाचा भाविक वयाचा नादिक.
ए, चालू कर, चालू कर, चालू कर.
देवायाच्या वविला या वविला
आता कर चालू म्हणलं.
भगवंताच्या वविला या वविला 51 रुपये लावला माझ्या ढोलाला, मंडळाच्या वतीनं आभार मानतो त्यांना. देवा तुझी कांबळ या कांबळ करी भक्ताचा ओ संभाळ.
तू माझ्या वाटेला ववी सुटल्या जाग्याला, तू माझ्या वाटेला ववी सुटल्या जाग्याला. प्रेमाच्या या गाडीमध्ये परी बसली, तिच्या माझ्या प्रेमाची ती गाडी सुटली. ही प्रेमनगरी, प्रेमनगरी, ही प्रेमनगरी, ही प्रेमनगरी, ही प्रेमनगरी, प्रेमनगरी, ही प्रेमनगरी, ही प्रेमनगरी. त्या वेळेला
जसं आणि तिने माप्रमाणे तसं सासू घरच्या सुना माया घरच्या लेकीचं गोनाई राणीनं बोला ऐकून घेतलं. बाई बाई म्हटला भद 12 वर्ष माझा पती त्यावेळेला.
12 वर्ष झाला सेवा करतो, बरं मूल नाही बाळ नाही आमच्या.